सर्व लाडू आपले वळून झालेले आहेत, छान असे गोविंद लाडू. तर ह्या गोकुलाष्टमीला नक्की करून पहा गोविंद लाडू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, तर आज आहे गोकुलाष्टमी, त्यानिमित्त आपण बनवणार आहोत गोविंद लाडू. इथे मी फुटाण्यांची डाळ घेतलेली आहे एक वाटी, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी, बारीक चिरलेला गूळ एक वाटी, डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे एक वाटी, दोन वाटी पोहे, अर्धी वाटी साजूक तूप आणि ड्रायफ्रूट आणि वेलची घेतलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यात आपण एक चम्मच तूप घालून घेऊ. तूप छान गरम झालं की त्यात पोहे घालून घेऊ आणि पोहे चांगले भाजून घेऊ आपण तुपावर. पोहे छान आता कुरकुरीत भाजून झालेले आहेत. मी पोहे काढून घेते एका ताटामध्ये. आता याच कढईत अजून एक चम्मच तूप घालून घेते मी. तूप गरम झालं की त्यात शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे चांगले खरपूस भाजून झालेले आहेत. आता मी काढून घेते शेंगदाणे. आता याच तुपामध्ये आपण फुटाण्यांची डाळ भाजून घेऊ. फुटाणे पण चांगले भाजून झालेले आहेत तुपावर. हे पण मी एका ताटामध्ये काढून घेते. आता आपण डेसिकेटेड कोकोनट भाजून घेऊ. याच्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण किसून वापरू शकता. मी इथे डेसिकेटेड कोकोनट वापरलेलं आहे. हे हलकंसं भाजून घ्यायचं आपल्याला. खोबरं आता मी एका ताटामध्ये काढून घेते. आता हे सर्व भाजलेलं मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. सर्व साहित्य आता मिक्सरमध्ये मी बारीक पूड करून घेतलेली आहे. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्यात आपण एक चमच तूप घालून घेऊ. तूप गरम झालं की त्यात चिरलेला गूळ घालून घेऊ.
गुळाचा पाक करून घेऊ आपण. गुळाचा छान असा पाक तयार झालेला आहे. यात आता आपण हे वाटलेलं मिश्रण ओतून घेऊ. सर्व एकजीव करून घेऊ. गॅस बंद करते मी. सर्व मिश्रण आता मी एका ताटामध्ये काढून घेते. लाडूंचं मिश्रण आता थंड झालेलं आहे. याच्यात आता आपण लाडू वलून घेऊ. मीडियम साईजचे लाडू आपण वलून घेऊ. हे बघा, या पद्धतीने आपण सर्व लाडू वलून घेऊ. छान एकदम वलायला येतात, अजिबात तुटत नाही. सर्व लाडू आपले वलून झालेले आहेत, छान असे गोविंद लाडू. तर ह्या गोकुलाष्टमीला नक्की करून पहा गोविंद लाडू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.